नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण माझ्या मागे बघत आहे ते कांदा पीक आहे आणि कांदा पिकात आपला जो कांदा पीक आहे त्याच्यात कांदा नुकताच आता फुटायला सुरुवात झालेली आहे आणि या अवस्थेत आता इथून पुढे जी गोंडे धारणा असते म्हणजेच कांद्याची जी फुलधारणा असते ती जास्त प्रमाणात होते. या अवस्थेत आपल्याला जर कांदा पिकात मधमाशा आपल्याला जर अट्रॅक्ट करायच्या असतील, कारण की कांदा पिकात ऐंशी ते नव्वद टक्के जे पॉलिनेशन असते म्हणजेच परागीभवन जे असते ते मधमाशांकडून होते. मधमाशा काय करतात, फुलामधून जे परागकण असते आणि नेक्टर असते ते वडून घेतात आणि त्यांचं खाद्य ओढण्याबरोबरच त्यांच्या पायाला हे जे परागकण असतात हे चिपकून ते तेच जवळपास एका दिवसात त्या लाखो हजारो फुलांचं ते नेक्टर वडून घेतात. तर त्याच्या दरम्यान हे पॉलिनेशन न कळत त्यांच्याद्वारे संभव होते. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर कांदा पिकात ह्या मधमाशा जर अट्रॅक्ट करायचे असतील तर सर्वप्रथम मी तुम्हाला जे नियोजन सांगणार आहे ते म्हणजे याच्यात आपल्याला विविध प्रकारचे जे फुलं असतात त्याची लागवड करायची. जसं की आपलं जे शेवंती झालं किंवा झेंडू झालं, अशा प्रकारचे फुलं ते कोणत्या प्रकार कलरचे घ्यायचे आपल्याला. होता असतो जी शेवंती ती जांभळी किंवा पिवळ्या कलरची घ्यायची आणि झेंडू देखील एक केशरी कलरचा येतो आणि एक पिवळा येतो. तर पिवळ्या कलरचे जे झेंडू आहे ते गुंठ्याला एक झाड आपल्याला लावायचं आहे आणि शेवंतीचे देखील गुंठ्याला एक झाड आपल्याला लावायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, जवळपास आपलं जे एक एकर क्षेत्र असेल त्याच्यात आपल्याला काय करायचं, जे आपलं पर्पल कलरचं म्हणजे जांभळ्या कलरचा जे चियाच्या बिया असतात ज्या की काळ्या कलरच्या सीड असतात त्याच्या आपल्या जवळपास शंभर ग्राम एकरी त्या सीड आणि त्याच्याबरोबर शंभर ग्राम जिरा आणि शंभर ग्राम आपलं जी कराळा आणि मोहरी असते हे घेऊन आपल्याला एकत्र करून जिथे आपलं जे कांदा पीक सडलेलं आहे तिथे उपटून आपल्याला त्याच्या जागी चिमूट चिमूट भर हे आपल्याला बिया टाकायचे आहे, जेणेकरून त्याच्यातलं कोणतंही जे उगून आलेलं फुलाचं झाड आहे त्याला चाळीस दिवसात फुलं येऊन ते आपल्या कांदा पिकाचं समजा तीस दिवसाचा कांदा झाला तेव्हा आपल्याला त्याची लागवड करायची आहे. आणि शेतकरी बांधवांनो, हे झालं फुल झाडांची लागवड. त्याचबरोबर आपलं जे कांदा पीक आहे, कांदा पिकात आपल्याला फवारणीमध्ये एक नियोजन आहे. फवारणीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे गोंडे अवस्था असते म्हणजे तो फुलं अवस्थेत आपल्याला कोणतेही जे कीटकनाशक आहे जे की केमिकल बेस असते, जसं की गॅस पॉयझन झालं किंवा थायमिथोक्झॉम लॅमडा झालं किंवा जे बुरशीनाशक असतात केमिकल बेस, जसं की पावडर बेस असलेले, जसं की आपलं थायफोनेट मिथिल पावडर झाली किंवा आपलं जे कार्बन डायझेप मॅन्कोझेब झालं किंवा मॅन्कोझेब झालं, अशा प्रकारचे आपल्याला जे बुरशीनाशक आहेत यांचा वापर टाळायचा आहे. तर तुम्ही विचारसाल की बुवा याच्या जागी आम्ही कोणतं केमिकल कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरू. कीटकनाशकामध्ये जर वापरायचं झालं तर एक स्नायपर म्हणून येते निर्मल कंपनीचं, ते देखील वापरू शकता. ब्रिगेड बी येते कॅनबसिसचं, ते देखील वापरू शकता किंवा कालीचक्र येते किंवा व्हर्टिसिलियम लॅकेन येते, असं आपण जे कीट जैविक कीटकनाशक असते ते वापरू शकतो. आणि जैविक बुरशीनाशकामध्ये आपण वापरू शकतो बॅसिलस सबटेलिस झालं किंवा आपलं सुडोमोनस फ्लोरिसन्स झालं किंवा ट्रायकोडर्मा व्हिरिडी झालं, असं आपण जैविक बुरशीनाशकांचा याच्यावर स्प्रे घेऊ शकतो. आणि शेतकरी बांधवांनो, याला आपल्याला अट्रॅक्ट करण्यासाठी काय करायचं आहे, जेव्हा गोंडा अवस्था असते तेव्हा आपल्याला याच्यात प्रति एकर शंभर ग्राम विलायची आणि प्रति एकर जवळपास अडीचशे एम एल आपल्याला जे आपलं मोहूळ असते किंवा मोहूळ जर भेटलं नाही तर प्रति एकर जवळपास दीड ते दोन किलो आपल्याला जो काळ्या गुळाचा पाक असतो किंवा आपलं जे रसवंतीतला पाक असतो प्रति एकर दोन लिटर याप्रमाणे आपल्याला स्प्रेमधून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या ज्या माश्या असतात ते विलायचीचा जो फ्रेग्रन्स म्हणजे सुगंध येतो आणि जो मऊळ आपण जे शिंपतो ते त्यांचं खाद्यच असते, याला याच्याद्वारे ते आपल्या कांदा पिकामध्ये अट्रॅक्ट होऊ शकतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपले जे कांदा पीक असते, कांदा पिकात आपल्याला जे ऊसाचं आपण रसवंतीचं जे हे असते, रसवंतीत ऊस काढल्यानंतर त्याचं जे केर कचरा असतो म्हणजे पाचट असते ते आपण आणायचं आहे आणि ते आपल्या शेतात जागजागी आपल्याला जर ड्रीप असेल तर ड्रीपच्या खाली जे यायचं, आता इथे ही ड्रीप आहे तर ड्रीपच्या खाली आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि जागजागी म्हणजे वावरात कमीत कमी पाच सहा ठिकाणी ह्या ज्या ड्रीप आहेत ते बेळ्या लावून आपल्याला कमीत कमी एक ते दीड फूट अंतरावर जमिनीपासून असे दीड ते दोन फूट अंतरावर आपल्याला अशी कुठे कुठे बेळी लावून ते वर करून घ्यायचे, जेणेकरून हे जे टपकणारं पाणी असते ते ते जे आपलं ऊसाचं पाचट असते त्याच्यावर पडेल आणि या टपकणाऱ्या पाण्याला जे असतात आपल्या माश्या त्या इथून पाणी प्यायचं काम करतील. आणि जे पाचट आहे पाचावर पाचटावर आपला जो काळा गुळ असते, काळा गुळाचे अर्धा अर्धा किलोचे खडे घ्यायचे आणि ते टाकून द्यायचे, जेणेकरून हे पाण्याने ते विरघळेल आणि ते खाद्य म्हणून त्या मधमाशांसाठी काम करेल. तर शेतकरी बांधवांनो, आपण देखील आपले जे कांदा पीक आहे याच्यामध्ये असं नियोजन करून जी मधमाशांची संख्या आहे ती जास्तीत जास्त प्रमाणे वाढवू शकता. आणि चौथी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपल्या धुऱ्यालगत जर गोंदणीचं झाड असेल तर गोंदणीचं झाड आपल्याला छाटून घ्यायचं आहे, कारण की उन्हाळ्यात म्हणजे आपलं जवळपास जानेवारी फेब्रुवारी महिन्यात याला जे गोंडे येतात तेव्हा काय असते, जे आपली गोंदणीचं झाड असते, गोंदणीच्या झाडाला जास्त प्रमाणात फुलं धरतात आणि त्याला त्याचबरोबर जे फ्रेग्रन्स असतो त्यांच्या फुलांचा सुगंध हा अतितीव्र आहे, म्हणजे तो सगळ्यात पहिले त्या मधमाशा ज्या आहेत त्या आपल्या कांदा पिकावर न बसता त्या गोंदणीच्या झाडावर बसतात, तर ते आपल्याला छाटून घ्यायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपण कांदा पिकात मधमाशांचं नियोजन करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.